Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. चला आता संध्याकाळचे सहा वाजत आलेत बघा. देवापुढे दिवा लावायचा आहे. आज आहे शनिवार. मग जी कामं आहे अर्धवट राहिलेली आहे ती कामं पूर्ण करायची आहेत मला. म्हणजे हे बघा दही तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जमी काढायचं, लोणी काढायचं, तूप काढायचं आहे, तूप काढवायचं आहे. करा करे करेपर्यंत बघा तसेच दोन दिवस गेले माझे. म्हणलं आज पण असाच दिवस जातो काय. तर संध्याकाळचा पुन्हा स्वयंपाक करायचा आहे. चला स्वयंपाक स्वयंपाक काही चुकत नाही बाई बाईला बायकांना. हे बघा निघालं लोणी हे. आता यातलं द ताक काढते आणि बाजूला लोणी काढते आणि कडवून घेते लगेच. हे बघा लगेच ठेवलं मी कडवायला. पुन्हा नंतर न कडू म्हटलं ना तर जमत नाही, त्यामुळे फ्रेश आहे तर चला लगेच होऊन जाईल. आणि नंतर स्वयंपाक पण करायचा आहे, त्याच्यामुळे म्हटलं पहिलं हे होऊन जाऊ दे, मग बनवूया स्वयंपाक करायला चालू करूया. हे बघा इकडे गोड आंबट आंबट वरण बनवलं आहे मी आणि वांग्याची भाजी बनवते. मिस्टरांना कोथिंबीर हा जास्त आवडत नाही, कढीपत्ता पण आवडत नाही, पण ते वरणाला ना कढीपत्ता आमसूल हे घातल्याशिवाय ना चांगलं वाटत नाही. कढीपत्ता असल्याशिवाय आमटी चांगली नाही लागत. वरण आमटी आम्ही आमच्यात वरण म्हणतात. आता वांग्याची भाजी बनवते आणि किती वांगे घेतले असेल बघा, तीनच वांगे घेतलेले आहेत. आणि वांगे भाजी बनवण्यासाठी हे बघा आलं लसूण खोबरं कोथिंबीर शेंगदाणे हे सगळे मिक्सरमधनं काढलेले आहे. आता इथं बनवते भाजी आणि फक्त तीन वांगे घेतलेले आहेत हे बघा, कारण का ह्यांना मनापासून वांगे आवडत नाही, त्याचा रस खातील ते मिस्टर. चला इकडं बनवते भाजी. हे पहा, हे बघा झा झाकण ठेवते. हे बघा इकडे वांग्याची भाजी झालेली आहे. कोरडीच केली कारण का आमटी वरण आहे त्याच्यामुळे. तर तिकडं सासूबाईंना जेवायला वाढलेलं आहे बघा. ते बघा सासूबाईंना वाढलं आहे जेवायला. आठ वाजले, हो आठ वाजले रात्रीचे. हे बघा इकडे यांचं काम चालू झालं, <clears throat> लिखाण काम.
हे बघा, हो बसतो बसतो. हे बघा इकडे तूप किती निघाले बघा, आठवड्याचं, एक आठवड्याचं. म्हणतात बसा जेवायला, बसा जेवायला. आज ना आम्ही साडेआठला जेवायला बसत असतो, आज पावणे नऊ वाजत आलेले आहेत. अजून जेवायचं, जेवायला बसायचं आहे थोड्या वेळाने. हे म्हणले अजून काय आता भूक नाही आहे, थोड्या वेळाने बसू. तसंही उद्या काय, उद्या रविवार आहे, तर रविवार असल्यामुळे जरा निवांत असतं. उद्या ह्यांना सुट्टी आहे मिस्टरांना. चला आणि ना दाखवते तुम्हाला एक. हे बघा विरांशला, विरांश शेटला आमच्या ना त्याने काय आणलं बघा. हे पहा काजू, अजून हे बघा अंजीर, अजून हे बघा पिस्ता, रोस्टेड पिस्ता आहे, आणि बदाम. हे सगळे dryfruits आणलेत का तर आता थंडीमध्ये, आणि विरांशला तसंही खूप आवडतं dryfruits, ड्राय dryfruits खूप आवडतं त्याला ना. त्याला म्हणलं आता थंडीचं कसं रोज सकाळ सकाळी सगळे हे दोन दोन चार चार द्यावे. हे अंजीर तर खूप चांगले असते अंजीर. तर आता उद्या विरांशला हे सगळं द्यायचं आहे त्याला खूप आनंद. माझ्याकडे आले ना बरोबर ते कपाटाला बोट दाखवतो, आजी त्यातलं खाऊ दे मला, त्यातलं खाऊ दे, म्हणून त्याला आणलेलं आहे आता. आणि कसं त्याच्या ना थंडीमध्ये कसं अंगी पण लागेल. तसा तर म्हणजे दिसायला असं बारीक आहे, मीडियम आहे, तसा खूपच बारीक पण नाही, मीडियम आहे, पण ताकद भरपूर आहे त्याच्या अंगात. चला तर आम्ही थोड्या वेळाने जेवायला बसू. गुड मॉर्निंग फ्रेंड, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असाल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. इकडे बघा मग स्वयं आज रविवार आहे तरीही आमच्याकडे स्वयंपाक लवकर करते. आता इकडे बनवते कढी, तर याला फोडणी द्यायची आहे. हे बघा इकडे ना फोडणी करते, कोथिंबीर टाकलेली आहे याच्यामध्ये. आता हिंगाची फोडणी देते. हे पहा हिंग, जिरे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची.
सुकी फोडणी दिली आहे. अशा प्रकारे माझी कढी तयार झाली. याच्यामध्ये आलं घातलेलं आहे. या सगळेजण कढी खायला पोळ्या झालेल्या आहेत माझ्या. बघा इथं नाश्त्याची तयारी चालली माझी. पोहे बनवते. अरे देवा, लागतच नाही का लवकर, लागलं हिरवाची. आता कढीपत्ता, हिरवी मिरची, शेंगदाणे याच्यामध्ये घ्यायचे अजून मला. आणि सासूबाईंपुरतेच बनवणार आहे, कारण की मिस्टरांची अजून आंघोळ व्हायची आहे. चला इकडं पहिला बनवते सासूबाईंपुरते पोहे, कारण का नंतर ना आमच्या दोघांपुरते बनवीन मी. अजून भाजी बनवायची मला. आता कोबीचीच भाजी बनवणार आहे. हे बघा, एकट्यापुरतं करायचं म्हटलं मी, पण काय झालं माहिती का, माझ्या हातनं तेल जास्त पडलं गेलं. मग पुन्हा सगळेच पोहे करून टाकले. चला या तुम्ही पण पोहे खायला. सासूबाईंनी देते त्या.
नालासोपारा किंवा बोरिवली विभागात असणारे खास करून कोकणी माणसं आहेत, त्यांना खूप एक आधार मिळालेला आहे.
हे घ्या, उठा,
त्यामुळे एक आउटपुट त्यांनी जे दिलं आहे ते खूप वाखाणण्यासारखं आहे.
नीट बसून खावा, पहिला नीट बसा, गरम आहे, नीट बसा. चला तर आता सासूबाईंना नाश्ता दिलेला आहे. आमचा नाश्ता थोड्या वेळाने यांची आंघोळ झाल्यावर. आज रविवार असल्यामुळे थोडी निवांत आहे. आणि आज एक पडदे काढलेत व्हायला सगळे, आणि बघा धुवून पण टाकलेले आहेत बाहेर गॅलरीमध्ये. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.